गडहिंग्लजमध्ये लकी खिदमत फाउंडेशनच्या कार्यालयाचं उद्घाटन उत्साहात. स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त करण्यात आलं 78 रोपांचं वृक्षारोपण. या निमित्ताने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 90 जणांनी केलं रक्तदान. गडहिंग्लजमध्ये लकी खिदमत फाउंडेशनच्या कार्यालयाचं उद्घाटन उत्साहात करण्यात आलं. प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्या हस्ते झालेल्या या कार्यक्रमास तहसीलदार ऋषिकेश शेळके, नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. या निमित्ताने उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या संकल्पनेतून आणि ऑल इंडिया ओबीसी ऑर्गनायझेशनच्या सहकार्यातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये 90 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्यांना इंगवले यांच्या हस्ते हेल्मेट भेट देऊन सुरक्षिततेबाबत जागृत करण्यात आलं. दरम्यान स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त परिसरात 78 रोपांचं वृक्षारोपण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांची जोपासना देखील लकी खिदमत फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. यावेळी एमएसईबीचे कार्यकारी अभियंता विजयकुमार आडके यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक मौलाना मुबारक नायकवाडे यांनी केले, तर इम्रान पटेल, असर नंदीकर, संतोष चिकोडे, रियाज शमनजी, हरुण सय्यद आदींनी मनोगत मांडली. सूत्रसंचालन सुरेश दास यांनी केलं, तर आभार इक्बाल ननंदीकर यांनी मानलं.